नमस्कार. काव्यगंध समूह आयोजित यूट्यूब काव्यवाचन स्पर्धा. मी बाळासाहेब रोहोकले, मांडवी खुर्द, अहिल्यानगर, माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे देवा तुझ्या दारी आलो. देवा तुझ्या दारी आलो, करी भजन वाटेने. देवा तुझ्या दारी आलो, करी भजन वाटेने. सोडवण्या माझी अट, सेवा करीतो भक्तीने. सोडवण्या माझी अट, सेवा करीतो भक्तीने. आषाढी कार्तिकी भक्त साधू संत होती गोळा. आषाढी कार्तिकी भक्त साधू संत होती गोळा. हाती टाळ मुखी नाम, विठ्ठल भक्तीचा मेळा. हाती टाळ मुखी नाम, विठ्ठल भक्तीचा मेळा. तुझ्या दर्शनाने सारे जीवनाचे पांग फिटे. तुझ्या दर्शनाने सारे जीवनाचे पांग फिटे. सीन भाग जाई पुन्हा जेव्हा पांडुरंग भेटे. सीन भाग जाई तेव्हा जेव्हा पांडुरंग भेटे. तृप्त झाले माझे मन पंढरीला जाता जाता. तृप्त झाले माझे मन पंढरीला जाता जाता. दर्शनाने झालो धन्य देवा तुझ्या दारी येता. दर्शनाने झालो धन्य देवा तुझ्या दारी येता. दर्शनाने झालो धन्य देवा तुझ्या दारी येता. धन्यवाद.